हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांच्या आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर हा व्हिडिओ आहे एकदम तुमच्यासाठी युजफुल राहणार आहे, खूप छान आहे, तर नक्की बघा शेवटपर्यंत. आज मी आपल्याला रेसिपी ही दाखविणार आहे की आज आपण तेल बनवणार आहोत आवळ्याचं. तर आवळ्याच्या तेलासाठी काय काय साहित्य लागणार आहे इथे मी दाखविते आपल्याला. इथे मी तिळाचं तेल घेतलं आहे, कोकोनट ऑइल घेतलेलं आहे आणि राईचं तेल घेतलं आहे. आवळा आहे, कलोंजी आहे, कढीपत्ता आहे, मेथीदाणा आहे, कांदा आहे, ॲलोवेरा आहे, जास्वंदाची फुलं आहे वाळलेली ओली आणि त्याचबरोबर त्याचे जास्वंदाचे पानंसुद्धा आहे. तर या सगळ्या साहित्याने आपण आज बनवणार आहोत आवळा तेल. तर चला तर मग बनवूया आपण आवळा तेल, कसं करायचं ते. तर सर्वप्रथम मी एक कढई घेतली आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडाची कढई. लोखंडाची कढई वापरल्याने थोड्याफार प्रमाणात का होईना लोह त्यामध्ये मिक्स होईल. तर बऱ्याचदा केस खूप गळतात, पांढरे होतात, निस्तेज होतात, केसात कोंडा होतो, कधीकधी तर केस गळल्यामुळे केस पातळ होऊन जातात. अशा वेगवेगळ्या समस्यांनी आपण अगदी त्रस्त होऊन जातो. म्हणूनच केसांच्या आरोग्यासाठी उत्तम असणाऱ्या घरगुती औषधीपासून आपण आज मस्त आणि स्वस्त असं आयुर्वेदिक तेल बनविणार आहोत. माझ्या आधीची कढई खूप छोटी होती, त्यामुळं काही त्यामध्ये बरोबर झालेलं नसतं तेल, म्हणून मी आता मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण बनविणार आहोत आवळा तेल. तर काय होतं की हे आयुर्वेदिक तेल आहे आणि ह्या तेलांनी आपण आठवड्यातून दोनदा मसाज केली तर हे केसांसाठी खूप चांगलं असतं. तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल, या केसांच्या बऱ्याचशा समस्या दूर होतील, केस अगदी दाटसर आणि चमकदार होईल या तेलाने. तर आता आपण आवळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता असं कट करत आहोत आवळ्याला, तुम्ही किसूनही घेऊ शकता. तर आवळ्याचे बेनिफिट्स तर तुम्हाला माहितीच आहे की आवळा केसांसाठी खूप चांगला आहे. आवळ्यामुळे केसांना पोषण मिळतं आणि केसांचा कोरडेपणाही कमी होतो, त्यामुळं केस मजबूत, घनदाट आणि चमकदार होतात आणि केसांचा पोतही सुधारतो. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं.
तर असा हा बहुगुणकारी आवळा आपण यामध्ये वापरणार आहोत. तर असं छान असं कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्या गुठळ्या वेगळ्या काढलेल्या आहे. कोणी कोणी या गुठळ्यांना वाळवतात आणि त्याची पावडर करून तुम्ही जर केसांना मेहंदी लावत असाल तर त्या मेहंदीमध्ये ते पावडर टाकूनही लावू शकता. तर असं मी मस्त कट करून घेतलेला आहे आवळा. मार्केटमध्ये असे भरपूर प्रमाणामध्ये असे तेल आलेले आहेत, परंतु आपल्याला माहिती नाही की त्या तेलांमध्ये त्यांनी काय काय मिक्स केलेलं आहे. तर तुम्ही असं घरच्या घरी हे तेल बनवून अगदी त्याचा लाभ घेऊ शकता. तर आता हे सगळे आवळे मी मिक्सरला बारीक करणार आहे. ह्या तेलामध्ये वापरलेल्या सगळ्या वस्तू अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या आहे, त्यामुळे तुम्ही अगदी नक्की बनवू शकता. सगळ्या वस्तू अगदी स्वस्त आहे. महागडी तेलं आणण्यापेक्षा तुम्ही हे तेल घरच्या घरी बनवू शकता. तर तिन्ही तेलं यामध्ये टाकलेली मग आम्ही आता तुम्ही बघू शकता मस्त गरम झालेला आहे आणि आता गरम तेलामध्ये आपण सगळ्यात आधी कांदा टाकलेला आहे. कांदा छान होऊ द्यायचा. त्यानंतर यामध्ये कलोंजी टाकलेली आहे. कलोंजी म्हणजे कांद्याचं बीज असतं ते, पण ते खूप चांगलं असतं तेलामध्ये. आणि आता आपण मी याच्यामध्ये टाकलेला आहे आवळा बारीक केलेला आणि हे छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. तर फेस येतो वरती पण तो नंतर खाली बसून जातो. आणि आता त्यानंतर धुतलेला कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्याचे पण खूप फायदे आपल्याला आहेत. केसांच्या वाढीसाठी कढीपत्ता अत्यंत गुणकारी आहे. कढीपत्त्यामुळे केसातील कोंडाही कमी होण्यास मदत होतो. कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असतात. केस अकाली पांढरे होणे, कोरडे होणे, कोंडा होणे ह्यावरती कांदा रामबाण आहे, म्हणून यामध्ये मी कांदासुद्धा टाकलेला आहे. तर यामध्ये मी मेथीसुद्धा टाकलेली आहे. तर मेथीने काय होतं, केस अकाली पांढरे होत असतील तर मेथी त्यावरती अत्यंत गुणकारी आहे. मेथीदाण्यामुळे केसांचा रंगही टिकून राहतो आणि केस अगदी मजबूत होतात. त्याचप्रमाणे इथे मी कोरफडसुद्धा टाकलेली आहे. कोरफड म्हणजे ॲलोवेरा. तर कोरफड हे नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतं. हे केसांसाठी वरदानच आहे. कोरफडीचे बारीक बारीक तुकडे करून मी यामध्ये टाकलेले आहे. आता पुढचा घटक आहे जास्वंदीची फुलं. तर या फुलांमध्ये मोठ्या प्रमाणात अमिनो ॲसिड असतं, त्यामुळे ह्यांनी केसांतील कोंडा कमी होतो, केसांच्या वाढीसाठी मदत होते, असे अनेक गुण या जास्वंदीच्या फुलांमध्ये आढळतात. तर असे सगळे घटक, बहुगुणी घटक आपण या तेलामध्ये टाकलेले आहे आणि छान हे उकळत आहे तेल. तर मस्त उकळून घ्यायचं आहे, कमीत कमी एक ते दीड तास असं छान उकळायचं आहे, जेणेकरून या सगळ्यांचा अर्क या तेलामध्ये उतरेल.
तर अत्यंत बहुगुणी असं केसांसाठीचं तेल तयार झालेलं आहे. ह्या तेलाने जर तुम्ही आठवड्यातून दोन किंवा तीन तीन वेळा केसांच्या मुळांना छान हलक्या हाताने गोलाकार दिशेने फिरवत असं मसाज केली तर नक्कीच फायदा होईल. आदल्या दिवशी जर केसांना तेल लावून मसाज केला आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही केस धुतले तर नक्कीच फायदा होईल. ह्या तेलाच्या वापराने दोन ते तीन महिन्यातच तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. ह्या तेलामध्ये आवळा भरपूर प्रमाणात वापरला आहे. तर आवळ्याच्या सीझनमध्ये जर तुम्ही हे तेल बनवून घेतले तर वर्षभर तुम्ही हे तेल वापरू शकता. आणि नॅचरल वस्तूंनी हे तेल बनवले आहे, त्यामुळे काय होतं की नक्कीच याचा फायदा होतो. याच्यामध्ये काही भेसळ नाही आहे, आपल्या डोळ्यासमोर आपण हे तयार केलेलं आहे. तर आता हे तेल वस्त्रगाळ करून घेणार आहोत. आधी मी चाळणीने गाळलं, त्यानंतर एक असं पांढरं शुभ्र कापड घेतलं आहे सुती, त्यावरती हा चोथा टाकला आणि हा सुद्धा छान असा पिळून घेणार आहे. यामध्ये सुद्धा भरपूर तेल असतं, त्यामुळं छान पिळून घेणार आहे मी. तर बघू शकता तुम्ही इथे मस्त असं तेल तयार झालेलं आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि सुगंधही खूप सुंदर येत आहे याचा. तर बघू शकता मस्त असं वस्त्रगाळ केलेलं आहे. छान सगळ्या घटकांचा अर्क या तेलामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे कलर मस्त आलेला आहे. आता हे वापराल तेव्हा तुम्ही काय करा, एखाद्या वाटीमध्ये हे थोडं गरम कराल, कोमट कराल आणि त्यानंतरच केसांच्या मुळांना लावा. तर लावताना तुम्ही यामध्ये एक व्हिटॅमिन ईचं कॅप्सूलसुद्धा टाकू शकता आणि त्यांनी मसाज करा, खूप फायदा होईल तुम्हाला. आणि हे एका बॉटलमध्ये छान आता मी भरून ठेवणार आहे. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.